मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं तुकडाबंदीबाबतचा निर्णय घेतलेला आहे आणि तुकडाबंदी यापुढे उठवण्यात आलेली आहे. यापूर्वी मित्रांनो, जे बागायत क्षेत्र आहे ते 10 गुंठ्याच्या खाली आपल्याला खरेदी खत करता येत नव्हतं आणि जिरायत क्षेत्राचं 20 गुंठ्याच्या खाली जर क्षेत्र असेल तर त्याचं खरेदी खत करता येत नव्हतं. तर अशा प्रकारचा हा जो तुकडेबंदीचा निर्णय होता तो महाराष्ट्र शासनानं उठवलेला आहे. त्यामुळे यापुढं ज्यांचं क्षेत्र 10 गुंठ्याच्या आतमध्ये आहे किंवा ज्याला कोणाला 1 गुंठा 2 गुंठ्याची खरेदी करायच्या होत्या त्यांचं जे खरेदी खत आहे ते खरेदी खत यापुढं होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघताय legal info MH25 चॅनलवर. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आपल्या विषयाकडं. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने तुकडेबंदी उठवण्याबाबतचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाआधारे ज्या लोकांचे गुंठा, 2 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे अशा क्षेत्राचं खरेदी खत होत नव्हतं, 10 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्राचं जे खरेदी खत होत नव्हतं ते खरेदी खत यापुढं होणार आहे. यामध्ये जे क्षेत्र नगरपालिका, महानगरपालिका किंवा जे मेट्रोपॉलिटन सिटीज आहेत या क्षेत्रासाठी हा निर्णय लागू असून महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या जे जमिनी आहेत त्या जमिनीबाबत तुकडेबंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे मित्रांनो, काय होणार आहे की ज्या शेतकऱ्यांचे क्षेत्र 10 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी करायची बागायतमध्ये आणि जिरायतमध्ये 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी करायची असेल किंवा त्याचं वाटप करायचं असेल तर अशा क्षेत्रामध्ये या तुकडेबंदीचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. म्हणजे हा जो निर्णय आहे हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अजिबात नाही. शेतकऱ्यांची तुकडेबंदी उठवलेली नाही. ज्या शेतकऱ्यांना त्यांचं कमी क्षेत्र आहे त्या कमी क्षेत्राचं वाटणीपत्र करायचं आहे किंवा खरेदीनं दुसऱ्याला द्यायचं आहे ते क्षेत्राची तुकडेबंदी उठवण्यात आलेली नाही. त्यामुळं हा जो निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे हा निर्णय केवळ नगरपालिका, महानगरपालिका, मेट्रोपॉलिटन सिटीज या अंतर्गत येणारं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रासाठी लागू आहे. आणि या निर्णयामुळं शेतकऱ्यांची तुकडेबंदी उठवण्याची जी मागणी होती ती मागणी अजूनही तशीच राहणार आहे. शेतकऱ्यांना या निर्णयाचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा जो निर्णय आहे हा निर्णय फक्त शहरी भागापुरता मर्यादित आहे, हा शेतकऱ्यांसाठी निर्णय नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचं जे तुकडेबंदी उठवण्याची मागणी होती ती मागणी अद्याप महाराष्ट्र शासनानं पूर्ण केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची तुकडेबंदीची मागणी उठणार नाही. त्यामुळे या निर्णयाबद्दल तुम्हाला मित्रांनो काय वाटतं? महाराष्ट्र शासनानं जो हा निर्णय घेतलेला आहे हा निर्णय अतिशय चुकीचा निर्णय आहे. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.